शनिवार रविवार असला की घरी सगळे सुट्टीच्या दिवशी असतात आणि अशा वेळेस आपल्याला नाश्ता आणि जेवण हे एकाच मेनूमध्ये बसवायचं असतं, म्हणजे आपलं काम आपल्याला वाचवायचं असतं. शनिवार रविवार आला की माझ्या स्वयंपाकघरामध्ये नेहमी जेवण आणि नाश्ता असा एकच पदार्थ बनवला जातो. आजचा पदार्थ खास आहे, सगळ्यांना आवडणार आहे आणि अगदी शॉर्टकट मारून हा मी बनवणार आहे. ते कसं हे पूर्ण रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्यामध्ये मैदा घातलेला आहे. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ कितीही घेतलं तरी चालतं, पण छोटीशी एखादी वाटी मैदा मात्र आपल्याला गव्हाचं पीठ मळताना आवर्जून घालायचं, त्यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहे तो अजिबात फुटला जात नाही. चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक चमचा मी ओवा घालून घेतलेला आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ना तो चमचा ओवा घालून घेतलेला आहे. सध्या थंडीचे दिवस चालू असतात, घशाचे सर्दीचा त्राससुद्धा सगळ्यांना चालू असतो आणि अशात ओवा खाणं आयुर्वेदिक असतं. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ कसं मळायचं आहे तर आपल्याला जास्त पातळ सॉफ्ट असं नाही, तर घट्टसर मळायचं आहे. एकंदरीत आपण जसं पुरीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. म्हणजे चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे मळून घ्यायचे. आता इथे बघू शकता पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, जास्त घट्ट नाही पण मी घट्ट मळून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आणि आता आपण घेणार आहे पुढची तयारी करायला. बटाटे उकडून घेतलेले, पराठे बनवते आपण बटाट्याचे. तर बटाट्याचे पराठे बनवताना आपल्याला बटाटे असं गाळ होईपर्यंत किंवा खूप पाणी सुटेपर्यंत अजिबात उकडून घ्यायचे नाही, तर असे कडक असे थोडेसे असे कचवट वाटले पाहिजे असे आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे. काय होतं कधी कधी आपण बटाटे खूप पाणी सुटेपर्यंत जर उकडून घेतले तर भाजी अशी पातळ होते आणि मग पराठे लाटताना आपले साहजिकच पराठे फुटले जातात. शक्यतो बटाट्याचे पराठे बनवताना कधी कधी बटाट्याची भाजी जर ओलसर असेल तर पराठे नक्कीच फुटतात, पण ते सगळ्यांना आवडत असतात. बटाटे हाताने फोडून घेतलेले तुम्हाला इथे दिसले असेल. बटाटे फोडले तरी ते कोरडे दिसतात, ते असे अजिबात हाताला पाणी वगैरे दिसत नाही. आता आपण नेहमी बटाट्याचे पराठे बनवताना भाजी तेल गरम करतो, त्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता घालत असतो, आलं लसणाची पेस्ट घालत असतात, तेलामध्ये परतत असतात आणि मग बटाटे घालून आपण परतत असतो. पण मी इथे तसं केलेलं नाही. मी काय केलेलं आहे, डायरेक्ट बटाटे फोडून घेतलेले आहे. त्यामध्ये जे मसाले आहे, जे आपण भाजींसाठी मसाले वापरतो ते सगळे मसाले मी यामध्ये घातलेले. फक्त जिरा पूड, धनेपूड, आमचूर पावडर. बटाट्याचे पराठे करताना मात्र भाजीमध्ये आवर्जून घालायचं. थोडीशी पिठी साखर यामध्ये घालायची आणि एक मोठी पळी मी इथे तेल घालून घेतलेले. चवीप्रमाणे मीठसुद्धा आपल्याला घालून घ्यायचे. पण आवर्जून मी तुम्हाला सांगते, धन्याची पावडर, जिरी पावडर आणि आमचूर पावडर, थोडीशी साखर यामध्ये आवर्जून घालायचे. पराठ्याची चव एकदम जबरदस्त लागते. बाकीचे मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मात्र यामध्ये कमी सारस करून घालू शकता. व्यवस्थित मॅचरने आपल्याला बटाट्याची भाजी पूर्ण फोडून घ्यायची. आता इथे कशी करायची, अगदी पुरणासारखा आपल्याला बटाटा बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची. झाकण ठेवायचे. साधारणतः मी इथे दहा मिनटं बारीक गॅसवरती भाजी आपली अशीच परतत होती. झाकण वर ठेवून वाफेवरती परतून घेतली म्हणजे जे मसाले असतात, मीठ असतात, तेल असतात ते बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरले जातात. आता इथे बघू शकताय भाजी आपली अजिबात ओलसर वाटत नाही आहे, एकदम कोरडी झाल्यासारखी वाटते. गार करायला मी ठेवली होती. गार झाल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालू शकता. कोथिंबीरीचा सीझन आहे आणि स्वस्तात कोथिंबीर मिळाली होती, पण मी भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही कोथिंबीरच्या जागी मेथी घालू शकता किंवा तुम्ही बारीक पालक चिरूनसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. मग इथे काय होतं, तुमचा मेथी आलू पराठा होऊ शकतो किंवा पालक आलू पराठा होऊ शकतो. तर मी इथे फक्त बटाट्याचाच पराठा बनवून घेतलेला आहे. पीठ बघू शकता व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. पळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पीठ परत एकदा तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळताना आपल्याला जेव्हा आपण पराठे करायला घेतो तेव्हा मात्र तेल लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. त्यामध्ये एक चांगली अशी चमक आली पाहिजे आणि पीठ एकदम आपल्याला असं हलकं वाटलं पाहिजे. आता घेऊया आपण पराठे करायला डायरेक्ट. चपाती बनवते अगदी तेवढाच गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. पराठे बनवताना असं अजिबात नाही की एवढंच पीठ घ्यायचं आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला पराठा किती मोठा बनवायचा आहे, किती बारीक बनवायचा आहे, जाड किती, पातळ किती, त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण मात्र कमी जास्त करू शकता. पुरणपोळीला जसं आपण उंडा करतो अगदी सेम आपल्याला ही प्रोसेस इथे तशीच वापरायची आहे. पीठ घेतले तेवढंच मी बटाट्याच्या भाजीचा गोळा इथे करून घेतलेला आहे. व्यवस्थित पिठामध्ये या पद्धतीने भरून घेतलेला आहे. तोंडाचा भाग व्यवस्थित आपल्याला दुमडून घ्यायचा आहे आणि इथे मी वापरलेली पिठी वापरली आहे ती मैद्याची.
मैद्याची काय वापरली तर पटकनी पराठा पुढे सरकला पाहिजे. कधी कधी काय होतं, बटाट्याची भाजी जर आपली पातळ झाली असेल तर कडेने कुडूनही ती बाहेर निघते पिठाच्या आणि पिठात पिठामधनं, आणि अशा वेळेस पराठा आपला पुढे सरकत नाही किंवा लाटला जात नाही. म्हणून आपल्याला इथे मैद्याच्या पिठा पिठीचा वापर आवर्जून करायचा आहे. गव्हाच्या पिठीचा वापर अजिबात इथे करायचा नाही. पॅन चांगला गरम झालेला आहे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, जेव्हा आपण पराठे बनवतो, पराठा कोणताही असो मोठाच गॅस ठेवायचा भाजताना, अजिबात बारीक वगैरे ठेवायचा नाही आहे. आणि मोठ्या गॅसवरती पराठा चांगला भाजून घ्यायचा. तुम्हाला खरपूस पाहिजे नसेल, थोडासा असा क्रेप्सी पाहिजे नसेल, त्यावेळेस सगळ्यात शेवटी गॅस जरासा बारीक करायचा आणि थोडासा मग क्रेप्सी असा भाजून घ्यायचा. तेल तूप दोन्ही साईडने तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने चांगला असा खरपूस डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण इथे जसे लागेल तसे पराठे इथे मी बनवून घेत असते. शक्यतो बटाट्याचा पराठा बनवताना तो गरमागरम खायला खूप अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने मी इथे सगळ्यांना घाई गडबड असते सकाळच्या नाश्त्याची आणि सगळ्यांना असा नाश्ता असला की पटकनी भुका पण लागतात. थंडीचे दिवस चालू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये तर पटकनी भूक लागत असते. तर इथे मी गरमागरम आज नाश्त्यासाठी छान असे बटाट्याचे पराठे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला ही हटके स्टाईल भा बटाट्याची भाजी बनवण्याची ही कशी वाटली ते सांगा. आणि पराठे तुम्हाला बघून पा तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल तर नक्कीच नाश्ता करायला पट्टापट या. अशा पद्धतीने आज आपण इथे मस्त बटाट्याचे पराठे घट्टसर असं खापवरती निघेल असं दही मी इथे लावलं होतं, कारण माझा बेत ठरला होता की आज आपल्याला बटाट्याचे पराठे बनवायचे. त्यासाठी काल मी दही लावून घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता थंडीसुद्धा दही एकदम खापसारखं बनलं गेलेलं आहे. पिठी साखर थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे, दह्यावरती सॉस घेतलेला आहे आणि आता मी सुद्धा नाश्ता करायला लवकरच बसते.